कलिंगडाचं पीक म्हणजे शेतकऱ्याच्या कष्टाचा रसाळ गोडवा. रब्बीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला साथ घालणाऱ्या या पिकाला पहाटेच्या थंडीतून ते दुपारच्या उन्हात भाजूनही आपला बळीराजा या पिकाला जीव एकवटून लेकरासारखं वाढवत असतो. पण कधी कधी या लेकराच्या वाढीत एक कमतरता नेहमीच अडथळा बनते. बऱ्याच वेळा पिकाला सर्व फवारण्या केल्या, सर्व खते टाकली तरी देखील पिकामध्ये पिवळेपणा दिसतोच. मग शेतकऱ्यांसमोर एकच प्रश्न उभा राहतो, अजून कुठे कमी पडलो? नक्की हा पिवळेपणा येतो तरी कुठून? पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमामधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण कलिंगड पीक विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, कलिंगड पिकात सर्वात जास्त भीती असते ती म्हणजे आकस्मिक मर येण्याची आणि अचानक रोपे पिवळी पडण्याची. पिकात येणाऱ्या पिवळेपणा या समस्येला कारणे देखील भरपूर आहेत. जसं की पिवळेपणा हा जास्त पाण्याची कमतरता पडली किंवा जास्त प्रमाणात पिकाला पाणी झालं, पिकामध्ये बुरशीजन्य किंवा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव झाल्यास किंवा सगळ्यात महत्वाचं म्हणजे अन्नद्रव्यांची कमतरता, यामुळे देखील पिकामध्ये पिवळेपणा हा येत असतो. यापैकीच एक कारण म्हणजे अन्नद्रव्यांची कमतरता. यामुळे किती आणि कसा फरक पडतो पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. कलिंगड पिकाला सर्वच अवस्थेमध्ये एक अशा अन्नद्रव्याची गरज भासते ती म्हणजे फेरस. ही कमतरता दिसायला छोटी असली तरी परिणाम मात्र मोठा दाखवते. कलिंगडाच्या रोपांची पानं जेव्हा पिवळसर पडायला लागतात, पानांच्या शिरा हिरव्या राहतात आणि रोप जणू मुरजल्यासारखं दिसून येतं, तेव्हा शेतकऱ्याच्या मनात काळजीचं सावट दाटतं. काय कमी पडत असेल, आता या रोपाची वाढ होईल का, अशा शंका मनाला त्याला पोखरत असतात. अशा वेळी फेरस खत म्हणजेच आशेचा किरणच पिकासाठी ठरत असतो. फेरस रोपामध्ये गेलं की रोप जणू नव्या उमेदीने जाग होतं, पानांचा हिरवा रंग पुन्हा ताजातवाना होतो, क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं आणि रोपे हवेतून मिळणाऱ्या प्रकाशाचं रूपांतर ऊर्जेमध्ये करण्याचं काम अधिक प्रभावीपणे करू लागतात. हिरव्या पानामुळे प्रकाश संश्लेषण जोरात सुरू होतं आणि रोपाला वाढीसाठी आवश्यक ऊर्जा मिळून जाते. जणू एखाद्या दमलेल्या व्यक्तीला विकनेस असताना एनर्जी बूस्टची गरज असते, अगदी तसंच काहीसं रोपाचं होतं. फेरसमुळे वाढलेली ताकद फक्त हिरव्या पानांपुरतीच मर्यादित राहत नाही, रोपाची रोग प्रतिकार शक्ती वाढवतं. बुरशीजन्य रोग, तापमानातील बदल आणि पावसाळ्यातील अडथळे या सगळ्यांचा सामना देखील करण्याची ताकद रोप स्वतःमध्ये निर्माण करतं. शेतकऱ्याला पुन्हा पुन्हा औषध फवारण्याची गरज देखील कमी होते आणि त्याची बचतही होते. अखेरीस शेतकरी प्रत्येक संकटातून फक्त एका गोष्टीची वाट पाहत असतो, ते म्हणजे सुंदर, तजेलदार, रसाळ आणि गोड फळांची. फेरस मिळाल्यावर कलिंगडाचा आकार देखील चांगला बनतो, बाहेरील रंग अधिक गडद दिसतो आणि आतला गोडवा वाढतो. अशा दर्जेदार फळांना बाजारात व्यापारी सुद्धा चांगला भाव देतात. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसायला लागतं, कारण त्याच्या मेहनतीला आता खरी किंमत मिळणार असते.
फेरसची कमतरता असताना दिसणारा पिवळेपणा, क्लोरोसिस ही तर अनेक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी धास्ती. पण फेरस खत दिलं की हा पिवळेपणा हळूहळू कमी होतो, रोप पुन्हा हिरवं बनतं आणि शेतकऱ्याला आशेची नवीन किरणे दिसतात. एक छोटं पाऊल पण पीक वाचवणारा मोठा निर्णय ठरतो. यामुळेच फेरस देखील कलिंगड पिकासाठी अतिशय महत्वाचं अन्नद्रव्य असून आपण पिकाच्या वाढीच्या तसेच फळ अवस्थेला देणं गरजेचं आहे. देताना आपण साधारण 5 किलो प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यात मिक्स करून सोडू शकतो, जेणेकरून पिकात हिरवेगारपणा राहून निर्यातक्षम आणि दर्जेदार उत्पन्न देखील वाढीसाठी मदत होते. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही कलिंगड पिकाचे नियोजन करत असताना फेरसचा वापर करता का? तसेच केला तर कशा प्रकारे पिकामध्ये बदल जाणवला आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या बाकी कलिंगड पीक उत्पादक शेतकऱ्यांना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. सोबतच असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण कृषी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या palvi agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.